राज्याचे तब्बल सहा वेळा उपमुख्यमंत्रीपद भूषवलेले कर्तृत्ववान नेते अजितदादा पवार यांचे बुधवारी सकाळी बारामती येथे विमान अपघातात निधन झाले. घड्याळाशी नातं जोडणारा नेता अजितदादा अकाली एक्झीट झाल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभरात शोककळा पसरली आहे. गुरुवारी सकाळी बारामती येथील विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात अजितदादांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा देखील उपस्थित राहणार आहेत. बुधवारी सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांच्या सुमारास बारामतीमध्ये विमान लँडिंग करताना एका शेतात कोसळलं. विमान कोसळल्यानंतर मोठा स्फोट झाला आणि आगीने पेट घेतला. आगीत संपूर्ण विमान जळून खाक झालं. याच अपघातात अजित पवारांसह पाच जणांचा दुर्दैवी अपघाती मृत्यू झाला. विमान अपघातात त्यांच्या अकाली निधनाच्या बातमीवर कोणालाही विश्वास बसत नसल्याची भावना व्यक्त होत आहे. अजितदादांच्या मृतदेहाची ओळख त्यांच्या हातातील घड्याळावरूनच झाली. सकाळी लवकर उठणे ही त्यांची दिनचर्या आज शेवटच्या दिवशी देखील कायम होती. आपल्या दिनक्रमात घड्याळाशी नातं जोडणारा, वेळेचं आणि काळाचं अचूक भान ठेवणारा नेता असं अजितदादांचं व्यक्तिमत्व होतं. अजितदादांच्या विमान अपघाताच्या घटनेवर त्यांचे काका तथा ज्येष्ठ नेते शरद पवार म्हणाले, महाराष्ट्राचं कधीही न भरून निघणारं नुकसान झालं आहे. हा निव्वळ अपघात आहे, यात राजकारण नाही, असंही शरद पवार यांनी सांगितलं. यावेळी शरद पवार खूप भावूक झाले होते. त्यांना बोलता देखील येत नव्हतं. आपण आज मीडियासमोर येणार नव्हतो, असंही शरद पवार म्हणाले. या अपघातात अजित पवारांसह एकूण पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. विदीप जाधव, अजित पवार यांचे खासगी सुरक्षा रक्षक, pilot captain Sumit Kapoor, captain Sambhavi Pathak, flight attendant Pinky Mali अशी मृतांची नावं आहेत. दादांच्या निधनानंतर राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले.